नमस्कार मित्रांनो, शुभांगी बघा किती सजलेली आहे, कारण आज आहे स्पेशल दिवस. आज आहे गुढीपाडवा. ॲक्च्युली उद्या आहे गुढीपाडवा, पण आज आम्ही आलेलो आहे एका सेलिब्रेशनसाठी, जे की होत आहे आमच्या एरियामध्ये. मराठी मंडळ आम्हाला मिळालं आहे. त्या मराठी मंडळाकडून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की. नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या नऊ वर्षाचा शुभारंभ गुढीपाडवा. आणि खास गोष्ट म्हणजे आज आम्ही आलो आहोत युके मधल्या मराठी मंडळाच्या गुढीपाडवा सेलिब्रेशनला. चल चला तर बघूया, सगळा माहोल बघूया, लोकांशी बोलूया आणि हा सुंदरसा एकंदर साजरा करूया.
सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना
आम्ही पोहोचलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी. इथे बघा किती छान सजावट केली आहे. रांगोळ्या, गुढी, फुलं आणि मन मोकळे वातावरण बघून खूपच प्रसन्न वाटतं.
आता महाराष्ट्राची लोककलेचा एक अनोखा प्रकार दाखवणारे साधी माणसं या चित्रपटातले भक्तिगीत सादर करण्यासाठी येत आहेत राजश्री वखरे ग्रुप, रक्षा, अवनी, काशवी, मंत्रा आणि प्रहवी.
आता सुरू झालंय एकापेक्षा एक भारी सांस्कृतिक कार्यक्रम.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आभाळा देऊले न गरिबीच चन खाऊ लोखंडाचं. जिना हो अबरूच धनी मातुर माझा देवा बागावनी असू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
तुझ नमो, तुझ नमो.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जडवितो रात्रंदिन संभळ.
सांडुनिया अवसान नसे हे महत्तुल्य फळ श्री घेतो. रुंडमालधर पंचकृत्य रुंडमालधर दम उनकी याद आई, हर हर दम उनकी याद आई, सुरत पिया किन छिन बिसराई, सुरत पिया की सुरत पिया किन छिन बिसराई.
Um,
छंद मकरंद प्रिय हा मिलिंद Makarand प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा Milind मनुसेवना.
As soon as I get back, yeah, it's
भाषाही नाहीये, तरीही किती स्पष्ट उच्चार आहेत आणि काय ते गाणं, सुरेख ओजस. Thank you once more. त्याची दाद मिळाली. Congrats again Ojas.
Arjun, मी आणि शुभांगी हा कार्यक्रम खूपच एन्जॉय करत होतो.
I I T बाबा.
म्हणजे तू महाकुंभला गेला होतास?
हा मग तुला तर माहितीच आहे कृष्णा, मी इन्स्टा हातात घेतला का तासन तास रीळ चाळीतो.
हा.
असंच एकदा योगी योगीनं
लोणी घागर भरुनी मी येऊ कशी बाजारी.
अगं, कानातले बोळे काढ आधी.
Sorry, sorry. You right?
अयो.
इतक्या वेळ झालं मी शिट्टी मारतो, ऐकू येत नाही का तुला?
ए सुंदर बाई दिसली की लगेच शिट्टी मारणार का?
तशी शिट्टी.
The word abhang literally means unbroken or continuous, signifying a flawless and perpetual process. In this context, referring to the uninterrupted flow of devotion through poetry.
प्रत्येकाच्या गुढीपाडव्याच्या काही आठवणी असतात. ही आठवण म्हणजे आमची एक आठवण युके मधली.
पाऊस पडेल काय सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय सारे भोवती चाटून सुट्टी मिळेल काय?
मेजॉरिटी हे आपले अ, शाखेचे लोक होते.
ए मी ऐकली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारती गोली हाणले गोली ग चल जाऊ बाजारी. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्या गेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्या गेला.
केला कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खलखल होत अंगाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. वाघ भुका गेला, वाघ भुका गेला हे बघून खान येडबडला, खान येडबडला, खान येडबडला हे बघून महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा पाडलं पोटाला, टरा टरा पाडलं पोटाला, तणा केला खानाचा कोतळा, बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
गाणी, नृत्य, वेगवेगळे अभिनय आणि महा मराठी कलाकृती. युके मध्ये आपल्या संस्कृतीचं असं सुंदर दर्शन. आणि आता होता वेळ ढोल ताशाचा. Are we in Maharashtra? Are we in Mumbai? सण म्हणजे खवय्यांसाठी पर्वणी. बघा, इथे होतं श्रीखंड, पुरी भाजी आणि खूप सारे महाराष्ट्रीयन व्यंजन. आता कार्यक्रमाची सांगता झाली आहे. खूप मजा आली आणि सगळ्यांशी भेटून आणि मराठी ओळख जपताना मन भरून आलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला खालील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.